डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सेव्ह अर्थ, अर्थात पृथ्वी वाचवा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका सेव्ह अर्थ, पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे, पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे आपले केवळ पारायण आहे. पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे आपले केवळ पारायण आहे. हाफ सेंचुरी मारायच्या तयारीत आपला सूर्य नारायण आहे. हाफ सेंचुरी मारायच्या तयारीत आपला सूर्य नारायण आहे. आपला सूर्य नारायण आहे. अर्थात पन्नासच्या आसपास तापमान पोहोचलेलं आहे. पन्नास अंश सेल्सिअस वरती हा पारा चढलेला आहे. ही जाणीव करून देणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे, पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे आपले केवळ पारायण आहे. फक्त पानं उचकतो आहोत, फक्त पर्यावरण वाचवा, पर्यावरण रक्षण करा असं तोंडी बोलघेवडेपणानं म्हणतो आहोत. कृतीत मात्र आपण फारसे पुढे जाताना दिसत नाहीत. म्हणून पहिलं कडवं, पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे आपले केवळ पारायण आहे. पुस्तकी पर्यावरण रक्षणाचे आपले केवळ पारायण आहे आणि हाफ सेंचुरी मारायच्या तयारीत आपला सूर्य नारायण आहे. हाफ सेंचुरी मारायच्या तयारीत आपला सूर्य नारायण आहे. आपला सूर्य नारायण आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा अप्रामाणिक ओरड आहे. हे सांगायची गरज नाही, दरवर्षी तोच खड्डा नवं झाड. झाडे लावा झाडे जगवा अप्रामाणिक ओरड आहे. झाडे लावा झाडे जगवा अप्रामाणिक ओरड आहे. खोल खोल गेले पाणी, खोल खोल गेले पाणी, बोरच्या घशालाही कोरड आहे. खोल खोल गेले पाणी, बोरच्या घशालाही कोरड आहे. बोरच्या घशालाही कोरड आहे. पुन्हा एकदा अत्यंत गंभीरपूर्वक आणि धोक्याचा इशारा देणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा आपली अप्रामाणिक ओरड आहे.
झाडे लावा झाडे जगवा आपली अप्रामाणिक ओरड आहे. खोल खोल गेले पाणी बोरच्या घशालाही कोरड आहे. खोल खोल गेले पाणी बोरच्या घशालाही कोरड आहे. बोरच्या घशालाही कोरड आहे. आणि मग सेव्ह अर्थ हा नारा देण्याचं खरं कारण काय? सेव्ह अर्थचा नारा आपल्याला का द्यावा लागतो आणि द्यावा लागणार आहे हे सांगणार सदरी वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, आपल्याला कुठे पुरती जाग आहे. पाणी अडवा पाणी जिरवा, आपल्याला कुठे पुरती जाग आहे. स्वतःला वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचवणे भाग आहे. स्वतःला वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचवणे भाग आहे. स्वतःला वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचवणे भाग आहे. पुन्हा एकदा सेव्ह अर्थचा इशारा देण्याचं कारण सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा तरी आपल्याला कुठे पुरती जाग आहे. पाणी अडवा पाणी जिरवा तरी आपल्याला कुठे पुरती जाग आहे. स्वतःला वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचवणे भाग आहे. स्वतःला वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचवणे भाग आहे. पृथ्वी वाचवणे भाग आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सेव्ह अर्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती. सूर्यकांती.